ही घटना रात्री उशिरा समोर आली, जेव्हा परिसरातील काही नागरिकांना एका झाडाखाली अंधारात मृतदेह पडलेला दिसला. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात भीतीचं आणि खळबळीचं वातावरण निर्माण झालं आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सुरू केला आहे. पोलीस सूत्रानुसार हत्या अत्यंत क्रूर पद्धतीने झाली आहे. मृताच्या डोक्यावर जड दगडाने वार करण्यात आले असून मृतदेह जवळपास रक्ताच्या थारोळ्यात सापडला. सध्या खून कुठल्या कारणासाठी झाला हे अजून स्पष्ट झालेलं नाही. हे खाजगी वैर आहे का की काही आर्थिक अथवा व्यक्तिगत कारण, याबाबत पोलीस सखोल तपास करत आहेत. आरोपी सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. Police C C T V footage, call records आणि परिसरातील लोकांची चौकशी करून तपासाला गती देत आहेत. मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.